सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे. मंगेश घोणे यांची श्री मार्तंड देवस्थान समितीच्या प्रमुख विश्वस्तपदी निवड. जेजुरी, तालुका पुरंदर. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या श्री खंडोबाच्या जेजुरी येथील ऐतिहासिक मंदिराचा कारभार पाहणाऱ्या श्री मार्तंड देवस्थान समितीच्या प्रमुख विश्वस्तपदी मंगेश अशोकराव घोणे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या देवस्थान समितीच्या सर्वसाधारण सभेत हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी मावळते प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते तसेच समितीचे सदस्य अनिल सौदंडे, पोपटराव खोमणे, पांडुरंग थोरवे, विश्वासराव पानसे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मंगेश घोणे यांची निवड झाल्यानंतर भंडारा उधळून पारंपरिक मिरवणूक काढून जेजुरी नगरीत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून खंडेरायाच्या सेवेसाठी कार्यरत असणाऱ्या या नवीन प्रमुख विश्वस्ताकडून भाविकांची मोठी अपेक्षा आहे. धन्यवाद.